बघा यापूर्वी पण अधिवेशनामध्ये आमदार संजय केळकर असतील निरंजन डावकरे असतील यांनी अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केलेले होते परंतु अनाधिकृत बांधकाम थांबायचं काय या ठिकाणी सत्र थांबत नाहीये आणि याच्यावर लगाम घालायला पाहिजे याकरता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी हा विषय आता हातात घेतलेला आहे त्यामुळे बारा प्रभाग समितीच्या बाहेर हे आंदोलन होणार आहे आयुक्तांना विनंती आहे की आधीच ठाणे शहरामध्ये कचऱ्याची समस्या आहे पाण्याची समस्या आहे त्या ठिकाणी फेरीवाल्यांची समस्या आहे या समस्याकडे लक्ष द्या प्रथम ही जी अनाधिकृत बांधकाम आहेत त्या बांधकामांना त्या ठिकाणी अनाधिकृतपणे पाण्याची कनेक्शनं चोरली जात आहेत त्या ठिकाणी ड्रेनेजच्या मुख्य वाहिनीला त्या ठिकाणी ड्रेनेजची लाईन जोडली जाते जवळजवळ दरवर्षी ठाणे महानगरपालिकेचं दोनशे कोटीचं नुकसान हे अनाधिकृत बांधकाम करणारे बिल्डर करत आहे कारण शहर विकास विभागाची कोणत्याही प्रकारची परवानगी नसताना या शहरामध्ये इमारतीची बांधकाम उभी राहत आहेत आणि गोर गरिबांचा बळी त्या ठिकाणी जात आहे आणि याला जबाबदार सर्वसी त्या ठिकाणी असलेले सहायक आयुक्त आहेत हे प्रशासनाने लक्षात ठेवा बघा मुंब याला जबाबदार जो आहे ना मुंब्रा प्रभाग समितीचा सहाय्यक आयुक्त प्रभाग अधिकारी आणि बीट मुकादम हे जबाबदार आहे त्यांना तात्काळ निलंबित करायला पाहिजे या अधिकाऱ्यांवर जर कारवाई झाली नाही तर महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयावर नवीन वर्षात त्या ठिकाणी मोर्चा नेण्यात येणार आहे आमची सुरुवात आज था मुंबऱ्यापासनं झालेली आहे आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी बारा प्रभाग समितीमध्ये हे आंदोलन आम्ही नेणार आहोत मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे उपमुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की हे कुठेतरी थांबायला पाहिजे या ठिकाणी गरिबां आमची सुरुवात आज मुंबऱ्यापासनं झालेली आहे आणि त्यामुळे आम्ही या ठिकाणी बारा प्रभाग समितीमध्ये हे आंदोलन आम्ही नेणार आहोत मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे उपमुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे की कुठेतरी थांबायला पाहिजे या ठिकाणी गरिबांची लूट केली जाते कोणत्याही प्रकारचा बोर्ड इमारतीच्या बाहेर लावला जात नाहीये आणि त्यामुळे प्रशासनाला माहिती आहे की हे बांधकाम अनाधिकृत आहे तरी प्रशासन डोळ्यावर काळी पट्टी लावून त्या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे सामान्य नागरिकांना जेलाला लागतोय आता त्यामुळे ठाणे महानगरपालिकेने आता तरी लक्ष द्यावं